लोकसभेच्या निवडणुका जाहीर होताच निवडणूक अधिकाऱ्यांकडून आचारसंहिता घोषित करण्यात आली. या आचारसंहितेचा भंग करणाऱ्यावर अधिकाऱ्याकडून कडक कारवाई करण्याचे आदेश जाहीर झाले. निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी लागणार असून निकालानंतर आचारसंहिता संपुष्टात येणार आहे. परंतु दारव्हा तालुक्यातील मानकी आंबा येथे उद्धवबाबा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त 27 मे ते 2 जून पर्यंत श्री शिव महापुराण रुद्राक्ष महायज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या सप्ताहामध्ये कलश यात्रा, शिव महापुराण कथा, महाकाली कथा, कुबेर कथा, शिवविवाह, कार्तिक गणेश जन्म, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची माहिती या कार्यक्रमात सांगितली जाणार असल्याचे बॅनर नेर शहरातील मुख्य मार्गाच्या दर्शनी भागात 25 मे ला लावण्यात आले असून या बॅनरवर शंकरजी उद्धव बाबा, भोपालचे कथाव्यास राजललन, नेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सुनीता जयस्वाल, माजी उपनगराध्यक्ष पवन जयस्वाल यांचे फोटो असलेले बॅनर लावण्यात आले. या बॅनरवर पक्षाच्या कार्यकर्त्यांचे फोटो असल्यामुळे हे बॅनर आचारसंहितेचा भंग करणारे असल्याने संबंधितांनी याला मागील भागाकडून उलटे लटकविल्यामुळे बॅनरवरील सर्वांचे चेहरे खाली मुंडकं वर पाय असे दिसून येत आहे. आचारसंहितेचा भंग करणाऱ्यांवर प्रशासन कुठली कार्यवाही करणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.